Audio Jungle. Audio Jungle.
फार मोठी पुढे जुनी ही खाडी होती आणि त्या खाडी बेटाप्रमाणे हे सोपारा गाव, सोपारा नगरी वसलेली आहे, पण ही खाडी आज गायब झालेली आहे.
बरोबर,
तुम्हाला काय वाटतं
नक्कीच याच्यावरती भराव टाकण्यात आले आहे, पण याच्या मागे महापालिकेचं लक्ष असणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला महापालिका सांगणार की आम्ही एवढे टक्के केलेली आहे, 80% केली आहे, अक्षरशः फोल झालेला आहे. नेहमी आता आमचं श्रीप्रस्थामध्ये शांती पार्क म्हटलं तर तो लिटरली जे लोक आहेत पहिल्या माळ्यापर्यंत पाणी अक्षरशः भरलेलं असतं, त्यांचे सगळे टॉयलेट बाथरूम सगळे भरलेले असतात. छातीभर पाण्यामध्ये आम्ही स्वतः फिरत असतो, 8-8 दिवस फिरत असतो. पण प्रशासन नुसता 2 पंप लावून दुसऱ्या ठिकाणी पाणी काढणं एवढंच काम चालू असतं, काहीतरी थातूर मातूर काम दाखवायचं. पण प्रत्यक्षामध्ये हे अधिकारी असं दिसण्यात आलेलं की अजिबात नाल्यांवरती फिरकत नाहीत. फक्त त्यांनी बूम लावून दिलेले आहेत, JCB लावून दिलेले आहेत. लोक काय काम करतायत, त्यांनी ज्यांना ठेके दिलेले आहेत त्यांनी काय काम करतायत, हे कर्मचाऱ्यांचं बघणं काम आहे, अजिबात बघितलं जात नाही. तुम्ही आता आमच्याबरोबर फिरत आहात, तुम्ही आता तुम्हालाही सांगितलेलं आहे कशा प्रकारे कामं झालेली आहेत तिथे. दरवर्षी हे नेहमी नेहमी किती सांगायचे, अहो लाज वाटायला लागली दरवेळेला सांगायचं. आणि काय करतात हे लोक नाले सफाई, लोकांच्या जीवाशी खेळतात, लोकांचे अक्षरशः पाण्याने हाल होतात, बिचारे टेरेसवरती जेवण बनवत असतात. अरे थोडं तरी काहीतरी बाळगा, कसले पैसे घेतात नगरपालिका.
मॅडम? आज तुम्ही जो कळकळीने मुद्दा मांडताय, पण तुमच्या मतदारांना किंवा ह्या स्थानिक नागरिकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी नक्कीच त्यांना सांगेन की खरोखर आता नाले सफाईचा प्रयत्न तर आमच्याकडनं, म्हणजे आम्ही नगरसेवक सभापती अगदी रोज नाल्यांवरती फिरत आहोत, पण ज्या पद्धतीने काम चालू आहे मला खरोखर असं वाटतं की नागरिकांनीही सतर्क राहावं अगदी. कारण ज्या पद्धतीने अनाऊन्स झालेली आहे की 107 जो पाऊस पडणार आहे खूप या वर्षी, तर त्या हिशोबाने जसं सफाई व्हायला पाहिजे तशी झालेली नाहीये. एवढं सांगून सुद्धा नाल्यावरती फक्त तो तुम्ही बघितला असेल, फक्त एक तो बूम लावलेला आहे, एवढा मोठ्या नाल्यावरती एक बूम काय आहे ते तुम्हीच बघा, आणि प्रशासनाचं काम कसं आहे ते तुम्ही बघा.
Thank you madam. आपल्याबरोबर आता आपले माजी सभापती अतुल साळुंके साहेब आहेत. त्यांनी पाठपुरावा केलेला आहे अनेक दिवस आणि ते बोलतात की पाठपुराव्याच्या माध्यमातून जसं पाहिजे तसं महानगरपालिका एक आश्वासित करते, परंतु ते प्रॅक्टिकल काम करत नाही. तर मला वाटतो आपण पण सभापती होऊन गेले आहेत आणि महानगरपालिका तुम्ही तुमच्या देखरेखीखाली कारभार कसा चालतो हे जास्त अनुभव तुम्हाला आहे. तर तुम्ही काय नागरिकांना सांगाल की आता जे ठेकेदार आहेत ते करोडो रुपये प्रत्येक वर्षी आपण नाला देत आहोत. प्रत्येक व्यक्ती आताची जी धडक मोहीम चालू आहे की घरपट्टी भरा नाही तर त्यांना आश्वासित द्या, आणि मला असं पण निदर्शनास आलं घरपट्टी तुमची नाही भरला तर तुम्ही 2-4 हजार रुपये द्या म्हणजे तुमचा टाळा खोलतो. मग फक्त नागरिकांची पिळवणूक होते. हे तुमचेच मतदार आहेत, पुढे फ्युचरमध्ये त्या लोकांना काय द्याल आणि नालेसफाईविषयी काय सांगाल?
बघा, सर्वप्रथम तर मी आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की गेले 4.5 वर्ष आपल्या नगरपालिकेवर प्रशासकीय राजवट आहे.
जेव्हा आमचा कार्यकाळ होता त्यावेळेची नालेसफाई आणि त्यावेळेचे आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींकडून करून घेतलेली कामं आणि शहरामध्ये पाऊस अति जास्त वृष्टी झाल्यावरही पाऊस त्यातल्या त्यात पाणी शहरामध्ये भरत नव्हतं. पण नालासोपारा पश्चिम प्रभाग समिती ईची जर तुम्ही भौगोलिक परिस्थिती बघितली तर इकडे रेल्वे निळेमोरेमध्ये रेल्वे कलवट गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये 3 नवीन रेल्वे कलवट झाली आणि 4 मोठे मोठे नाले आपल्या शिवप्रस्ताव पोत रोडवरनं आपले मोठे मोठे नाले झाले, ज्याच्यामध्ये काय होतं की नालासोपारा ईस्टचं पाणी हे नालासोपारा वेस्टमध्ये येऊन या बोईंज खाडीवरनं बोईंजला खाडीला मिळतं. अशा वेळेला आणि आपण जर गोगटे सॉलच्या इकडे बघितलं तर अगदी आचोळे खाडीचं पाणी म्हणजे वसई ते आचोळ्यातलं पाणी ग्राउंड फिरून म्हणजे अगदी असं पश्चिमेला येऊन ते वसई पश्चिमेच्या खाडीतनं ते खाडी पट्ट्याला जातं. पण गेल्या 4.5 वर्षामध्ये आम्ही जे बघतोय आणि जे आम्ही प्रशासनाला प्रत्येक वेळेला वारंवार सूचना देतोय, आता इकडे आपल्या आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलं की कलवट हे काम माझं नाही, हे बांधकाम विभागाचं आहे. पण 100% कलवट ही काढणं किंवा एखादं टेंडर काढणं हे काम जरी बांधकाम विभागाचं असलं तरी कुठे कलवटची आवश्यकता आहे आणि कुठे कलवटची आवश्यकता नाही याच्या टिप्पणी किंवा याच्या काय जो आढावा आहे हा बांधकाम विभागाला कळवणं हे 100% आरोग्य अधिकाऱ्याचं काम आहे, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या शहरामध्ये पाणी साचलं नाही पाहिजे. याची त्यांनी काय सर्चिंग केलं किंवा त्यांनी काय अख्खं शहर फिरून त्यांनी काय जो त्यांचा काय रिपोर्ट असेल तो रिपोर्ट त्यांनी बांधकामाला देऊन मग बांधकाम त्या रिपोर्टवर जिकडे कलवटची आवश्यकता तिकडे कलवट, जिकडे छोट्या ब्रिजची आवश्यकता तिकडे ब्रिज काढत असतं. गेले 3 वर्ष झालं आम्ही सांगतोय, म्हणजे या प्रशासकीय राजवटीपासून आमचं असं म्हणणं आहे की नालासोपारा पश्चिमेला नालेसफाईचं टेंडर हे फक्त आणि फक्त अधिकारी आणि त्या जो कोण टेंडर घेणार आहे त्याला पैसे खाण्यासाठी घेतलं जातं, त्याच्यात कुठल्याही प्रकारची सफाई होत नाही. तुम्ही बघाल तर फक्त पानफुटी जी आहे ती पानफुटी वरच्यावर काढली जाईल. जे कलवट जो नाला जर 8 फुटी आहे 10 फुटी आहे तर किमान ती 10 फुटाची त्याची स्ट्रेंथ असणं किंवा त्या 10 फुटापर्यंत तो डीप राहणं हे गरजेचं आहे. तेवढा साफ होणं, त्याच्यातली मलाई काढून, म्हणजे अगदी तुम्ही SIला विचारलं किंवा आरोग्य अधिकाऱ्याला जरी विचारलं की बाबा टेंडरमध्ये काय काही आयटम आहेत तर ते अगदी तेही सांगू शकत नाही की टेंडरमध्ये त्याला किती पोकलेन लावायचे आहेत, लॉंग बूम पोकलेन लावायचं आहे का, किंवा कुठल्या खाडीमध्ये जर बोट टाकून बोटवर पोकलेन ठेवून तो तशी साफसफाई करायची आहे, किंवा एखाद्या ठिकाणची सर शहरी भागातली साफसफाई जर नाल्यातला मलाई असेल ती माल तो गाळ आहे तो गाळ ट्रकमध्ये भरून एखाद्या दुसऱ्या ठिकाणी डायव्हर्ट करून तिकडे टाकायचं आहे का, तर असं कुठल्याही प्रकारचं नाही. 2-4 ठिकाणी फक्त छोटे बूमचे आणि मोठ्या बूमचे एखाद दोन पोकलन दिसत आहेत. ते पोकलन जर तुम्ही आता आम्ही शूटिंग काढलेलीच आहे, वरच्यावर पाणी फक्त ते पाणीफुटी काढण्याचं काम करताय, नाले सफाई होते याच्यावर माझा जराही विश्वास नाही आणि याला 100% जबाबदार हे आरोग्य प्रशासन आहे, आरोग्य अधिकारी आहेत आणि SI आहेत. SI हा कॉन्ट्रॅक्टरच्या माणसाला विचारून त्यांचे रिपोर्ट भरतो, याचे पुरावे आमच्याकडे आहेत. हे झालं तुमच्या शहरातल्या नालेसफाईबद्दलचं. नालेसफाईच्या जोडीला जे आपल्या अंतर्गत आपले जे साफसुविधा आणि जे आपले कचरा ठेकेदार आहेत, जर तुम्ही इंटरनल बिल्डिंगच्या जवळची गटारं जर शहरातली बघितली तर कुठलीही गटार साफ झाली नाही आहे.
जो कचऱ्याचा ठेकेदार आहे तो दोन दोन दिवसांनी एकेका एरियातला कचरा उचलतो. अगदी शिवप्रसादला कचरा सकाळी उचलला की दुसऱ्या दिवशी आमच्या ST डेपोचा कचरा उचलला. त्याच्याकडे ना डंपर आहेत, ना टिप्पर आहेत, ना कॉम्पॅक्टर आहेत. आणि जर गाळ सफाई बघितली तर तुम्ही जर चेंबर उघडलं तर चेंबरवरचा 2 फुटाचा गाळ फक्त बाजूला दिसतो, बाकी अख्खी चेंबर भरलेली आहेत. 100% वेळेला नालेसफाई असू द्या किंवा इंटरनल गटरची साफसफाई असावी, अजिबात झालेली नाही आहे. आणि येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जर काही शहरामध्ये पाणी भरलं त्याला सर्वस्वी जबाबदार प्रभाग समिती चे आपले जे काय आरोग्य अधिकारी आहेत, जे काय SI आहेत ते असतील, कारण की त्यांना वारंवार सांगून ते अजिबात ऐकत नाही. आणि फक्त आणि फक्त ठेकेदार प्रशासकीय राजवट असल्यामुळे कर्मचाऱ्यांना फक्त पैसे खायची सोय झालेली आहे. फक्त कर्मचारी पैशाशिवाय कुठलीही कामं करत नाही आहेत आणि ठेकेदार हा फक्त कर्मचाऱ्याच्या संगनमताने बिलं काढण्याचं काम करतोय. बाकी नालेसफाई झाली याच्यावर मला जराही विश्वास नाही.
Thank you. आताच आपण पाहिलं की आपले माजी सभापती यांनी असा आरोप केलेला आहे की हे ठेकेदारांना सहकार्य करत आहे महानगरपालिका आणि प्रशासन असल्यामुळे स्थानिक लोकांचे प्रॉब्लेम हे आपण स्थानिक लोक किंवा स्थानिक नेते सोडवत नाही आहेत. आम्ही लवकरात लवकर अशी मागणी करतो की महानगरपालिकेने त्यांना दिलेली कामं ठेकेदारांकडून वेळेत करून घ्यावं आणि त्याला जर ह्यापूर्वी पावसाचं पाणी जास्त प्रमाणात भरलं त्याला सर्वस्व जबाबदार महानगरपालिका, SI आणि ठेकेदार असतील. त्याचबरोबर आपले समाजसेवक आणि माजी नगरसेवक विजू राणे साहेबांना मी असं विचारेन की आपले दोन शब्द आपण सांगावं. गेली 15 ते 20 वर्ष आपण या दोन वेळा टर्म त्या महानगरपालिका नगरसेवक म्हणून काम केलं आहे. आता आपण नालेसफाईविषयी पाहणी करायला आला होता सर्वांबरोबर, तर आपल्याला आपलं मत काय आहे, आपल्या नागरिकांसाठी आपण काय सूचना द्याल?
नाही, आता आपण सकाळपासून आम्ही सगळे फिरतायत, आमचे श्रेष्ठी पण आलेले, हेमंत हेमंत म्हात्रे, जितूभाई, त्या लोकांनी पण सगळं बघितलं. तर सगळ्यांच्या लक्ष म्हणजे असं बघण्यात आलं की इकडे काहीतरी चुकीचं होतं. कारण काय, जे सांगतायत महानगरपालिका आम्ही इकडे केलं तिकडे केलं, आम्ही एवढं बघितलं तर कुठेच कोणाला आम्हाला काय वाटलं नाही साफ केलेलं असं. त्याच्यात मध्ये गवताचं काम चालू आहे, ते गवत कापणं हे कापणं, त्या गवतवाल्याने सगळे जिकडे जिकडे म्हणजे गटाला जे तोंड दिले ते सगळं तोंड बंद करून ठेवलं, ते तोंड अजून उघडलेलं नाही. ते जर तोंड उघडलं तर पाणी जाणार नाही, अजून पाणी पुरणार नाही. हा पाण्याचा जो फ्लो आहे ह्याच्यात आता गवत बिवत हे जे आहे ह्याच्यात कोणाचा हात आहे ते काही माहिती नाही, ते पण त्यांनी शोधून काढायला पाहिजे.
नगरपालिका कर्मचारी साफ होतो.
ते काय एवढ्या गवताच्या गाड्या भरून भरून जात आहे आणि ते नाले बंद, मग त्यांच्या लक्षात येत नाही का ते गवत?
पण अनेक स्थानिक लोकांनी त्याविषयी कंप्लेंट केलेली आहे आणि अनेक लोकांनी, पत्रकारांनी पण कंप्लेंट केलं. या अगोदर पण आम्ही गाड्या त्या पोलीस स्टेशनला जमा केले होते, पण गावातून एक व्यक्ती येऊन बोलतो की माझी पर्सनल जागा आहे, तुम्ही नगरपालिकेत त्याची काही घेणं देणं नाही. पण नगरपालिकेचे जे नाले वगैरे जे बंद केले, रस्ते बंद केले, ह्यावरती नगरपालिका ठोक असं उत्तर का देत नाही?
होल्डिंग पॉईंट नाही, पण ॲक्च्युली कसं आहे, तो होल्डिंग पॉईंट आहे, त्यामुळे ते नाला करून तिकडे पाणी जमा व्हायलाच पाहिजे. कारण की महानगरपालिकेने आमच्या टायमाला 120 एकरचा होल्डिंग पॉईंटचं हे केलेलं आहे, त्यातून काहीतरी 60-70 एकर मला वाटतं तो महानगरपालिकेला हँडओव्हर पण झालेला आहे.
हो झाले.
पूर्ण झालं, मग तो सगळं हँडओव्हर झालेलं आहे ऑलरेडी.
हां, ते महानगरपालिकेने ॲक्च्युली डब केलं पाहिजे, तिथे पाण्याचे स्तोत्र वाढवलं पाहिजे, तिथे जास्त पाणी झालं तर तिथे सोडलं पाहिजे, पण असं महानगरपालिका त्याची व्यवस्था करत नाही.
सोडलं करत नाही आहे. त्यामुळे आता महानगरपालिका आपण आता एक करायचं की गुन्हेगार कोण, तर महानगरपालिका.
बरोबर आहे सर. आताच विजू राणेने जे आपल्याला काही सांगितलं आहे त्याबरोबर स्थानिक लोकांनी पण असा विचार केला की गेले एक 4-5 दिवस मी पाहतोय की स्थानिक लोकांची संमेपाड्यापासून अनेक जागेवर मिटिंगही होत आहे आणि महानगरपालिकेला 7 दिवसाची वेळ दिलेली आहे आणि महानगरपालिका नंतर 7 दिवसानंतर इथला चिखल मोर्चा महानगरपालिकेवर धडकणार आहे. जर प्रशासनाला अजूनही जाग येत नसेल तर याला सर्वस्वी जबाबदार महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, त्यांनी त्या शहराची पाणी चांगल्या प्रकारचे केले पाहिजे. जे नागरी सुविधा आहेत, 18 नागरी सुविधा, त्या नागरी सुविधा कशा प्रकारे लोकांना पुरवले जात आहेत आणि त्यामध्ये काहीतरी तथ्यता किंवा काही गोष्टी कमी असतील तर त्याची पाठपुरावा करून स्थानिक लोकांकडून, स्थानिक नगरसेवकाकडून, स्थानिक नेत्यांकडून त्यांची माहिती घेऊन त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. असं काम वसई विरार शहर महानगरपालिकेत प्रशासन असल्यामुळे होत नाही आणि याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सर्वस्वी जबाबदारी याला प्रशासन असेल आणि प्रशासनालाच लोक त्याचं उत्तर विचारतील. Thank you. Me Rajendra Sharma समोर कॅमेरामॅन सकट भालचंद्र होड. Thank you.